Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
हं.
जय भीम Samyak Kranti चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाजवळ आहेत आणि या ठिकाणी भिक्खुनी धम्मदर्शिनी या ठिकाणी आलेले आहेत.
हं. हं. हं.
तर त्यांच्याशी आपण बातचीत करू आणि जाणून घेऊ या ठिकाणाविषयी. जय भीम.
हं.
वंदामी म्हणते.
हां, म्हणते मंगल सुखी. हं.
मला सांगा या स्तंभाबद्दल तुम्ही काय सांगाल आणि तुम्ही दरवेळी इथे येता आणि काय कार्यक्रम असणार आहे त्या
हं. नाही, दरवर्षी आम्ही येतो आणि आमचा भिक्षू संघ पण येतात आणि भिक्षू संघ रात्रीचा आम्ही 12 वाजता मानवंदना करतात भंतेजी. त्याच्यानंतर 12 वाजता, त्याच्यानंतर मग परित्रण असतं ज्ञानज्योती भंतेजींचं आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी मग आम्हाला लोकं इथं भोजन वगैरे करतात, दान करतात आणि मग काही कार्यक्रम असतो राहतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही आपल्या निघ जातो आपल्या आपल्या जागेवर असं.
ठिकाणी?
आणि
तुम्ही या ठिकाणी 1 जानेवारीलाच येता का इतर वेळेस
हं. नाही, आधीमध्ये पण सर आलं तर कोणाला बघायची इच्छा असती तर तेव्हा पण भरपूर लोकं येऊन जातात, येऊन जातात.
येऊन जाता तुम्ही? म्हणजे नेहमी येता तुम्ही?
हां, नेहमी येतो, नेहमी येतो.
बरं, या स्तंभाच्या इतिहासाबद्दल काय सांगाल?
हां. आम्ही आता ह्याचा इतिहास असा आहे की जेव्हा बाबासाहेबांना स्तंभ कळाला आणि ते तिथं आले आणि तिथं आल्यानंतर त्यांना बी हे पुस्तक कुठं भेटलं म्हणतात की आणि ते शिकायला गेलो ते तिकडे भेटले आणि ते लंडनला आणि तो अभ्यास केला आणि बाबासाहेब म्हटलं अरे बापरे हे काय आहे.
येस, हां, लंडन.
आणि जेव्हा बाबासाहेब इथं यायला लागले तेव्हा लोकांना माहीत झालं की इथं असे महार बटालियन लोकांनी जी त्यांनी इथं <clears throat> क्रांती केली आणि ती घडवली, त्या क्रांतीबद्दल बाबासाहेब आले आणि दुःख व्यक्त केलं त्यांनी इथं आपल्या ह्याचं आणि इथं बंधनं.
मला एक सांगा, हा स्तंभ आणि ही जागा आता फार संवेदनाशील झालेली आहे, म्हणजे काय म्हणतात, विवादास्पद झालेली आहे.
हं, हं, हं,
तर त्याविषयी तुम्ही जनतेला काय अपील करा?
हं. हां, आता जागा म्हणजे आजकाल जागेसाठी सगळेच लोकं भांडायला लागलेत, बरोबर आहे. भांडतातच असं, पण ही बाबासाहेबांच्या काळामध्ये हे इंग्रजांच्या राज्यामध्ये एवढी जागा त्यांनी ह्या स्तंभासाठी आणि लोकांसाठी दिली होती, तर ती त्यांनी परत तसा प्रयत्न केला पाहिजे आणि ती जागा परत द्यावी असं वाटतंय.
मला एक विचारायचं आहे की समतेसाठी हा लढा होता, तरीसुद्धा या बाबतीत वाद का आहेत आणि हे वाद कशा प्रकारे कमी होतात?
हो. आता वाद, हां, वाद म्हणजे आता काही विवाद, आता हे विवादच होत राहिलेत कसं.
या विवादाला तुम्ही काय तोडगा सांगाल?
हां, हां, बघा, आम्ही विवादाला असं सांगू शकतो की लोकांनी शांततेने राहायला पाहिजे आणि बुद्ध धम्म संघ याला शरण जर गेलं तर माणूस आपोआपच शांत होतो. त्याच्या मनामध्ये एकदम करुणा, मैत्री आणि शील सगळं पालन होतं आणि तो आपणापच ह्याच्यात होतो. पण तो जेव्हा त्याला शरण जाईन तेव्हा त्याच्यामध्ये बुद्धांना जेव्हा कोणी पण शरण शरण जातं त्यावेळेस त्यांना आपणे आपच सर्व कळतं.
बरं. मला एक सांगा, हा इतिहास बऱ्याच जणांना माहिती नाही, तर ह्या इतिहासाची माहिती शाळेच्या शालेय अभ्यासक्रमात व्हावी का, वाटतं का असं?
हां, व्हायला पाहिजे, जरूर व्हायला पाहिजे. कारण हे आपला देश हमेशा क्रांतिकारक देश घडलेला आहे. लोकांनी इथे येऊन जबरदस्ती राज्य केलेलं हा देश. पहिला तर आपला भारत देश हिंदुस्थान असे म्हणण्याचे प्रयत्नच नव्हते. हा शक्य बोलतो हा पहिला जम्बूद्वीप आहे, जम्बूद्वीप, जम्बूद्वीप. आणि या जम्बूद्वीपामध्ये अशोकाच्या नंतर लोकांनी खूप इथं राज्य केलं. प्रत्येक लोकांनी इथं राज्यच केलेले आणि आपले लोक हेच राहतात इथले. कारण मी पण महाराष्ट्रातलीच आहे ना, म्हणून सांगते. तर त्यांनी मी असं करायला नाही हे पाहिजे ना.
मग अभ्यासक्रमात या इतिहासाचा समाविष्ट व्हायला पाहिजे, यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे?
नाही, प्रयत्न अभ्यास व्हायलाच पाहिजे. कारण आता मी बघितलं मुलं एकदम असे ते मोबाईलमध्ये, म्हणजे लोक बोलतात पिक्चर बघू नका, मोबाईल बघू नका, आणि तो मोबाईलमध्ये तासन तास लोक मुलं अभ्यास करतात, तर त्यांच्यावरती तो परिणाम होतो डोळ्यावरती, बरोबर आहे. आणि बसून बसून त्या मुलांना बी कंटाळा यायला लागले. आणि जर त्यांनी शाळा शिकले नाही, त्यांचं शिक्षण नाही झालं, तर त्यांची प्रगती कशी होणार?
धन्यवाद.
अडाणीच राहणार. मग मग मागं गेला ना देश, तर किती मागं गेला, मग देशच मागं जाणार जर नवीन पिढी जर तिने जर शिक्षण नाही भेटलं तर. आता 2 वर्ष झाले तर पोरं एकदमच असे हे झालेले, मी बघते ना, पोरांना अभ्यास नाही, काही नाही, असे TV आणि हे नुसतं करत आले, मग काही फायदा नाही आहे त्याचा. शिक्षण व्हायलाच.
धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
<laughs> मंगल सुखानी दुखानी रोगा होतो निब्बाण पचय होतो मंगल सुखी साधू साधू.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.